नमस्कार मित्रांनो, Pradip car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण गेलो आहोत मारुती सुझुकी यांची स्विफ्ट गाडी आहे व्हीडीआयमध्ये. गाडीचा नंबर MH 09 DX 2659 number. 2016ची, 16 मॉडेलची गाडी आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. डिझेल व्हेरियंटवरती गाडी आहे. तुम्ही बघू शकताय, टायर गाडीला बटनमध्ये आहेत. कंपनी म्युझिक सिस्टम अवेलेबल आहे. पॉवर स्टेरिंग गाडीला आहे. पॉवर विंडो आहे. फुल एसीमध्ये गाडी आहे. गाडीला लेदर सीट कुशन आहे. सेंट्रल लॉक रिमोट सिस्टम गाडीला आहे. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. 5,95,000 रुपये गाडीची प्राईस कोट केली आहे. 2016 मॉडेलची गाडी आहे. निगोशिएबल असणार आहे. याच्यामध्ये कमी केले जातील. 9518978500 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. नेक्स्ट गाडी आपल्याकडे आहे मारुती सुझुकी स्विफ्ट गाडी व्हीएक्सआयमध्ये आहे. गाडीचा नंबर MH 02 DW 8391 number आहे. मॉडेल 2015चा आहे. सेकंड ओनरमध्ये पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहे. कंपनी म्युझिक सिस्टम गाडीला अवेलेबल आहे. पॉवर स्टेरिंग आहे. पॉवर विंडो आहेत. एसी आहे. सेंट्रल लॉक रिमोट सिस्टम आहे. गाडी फुल्ल कंडिशनमध्ये. 4,60,000 रुपये गाडीची प्राईस कोट केली आहे. निगोशिएबल असणार आहे. याच्यामध्ये कमी केले जातील. 9518978500 नंबर आहे. मित्रांनो, व्हिडिओ प्ले होत असताना जो नंबर तुम्हाला दिसत असतो खाली, त्याच नंबरशी संपर्क केला तर तुम्हाला गाडीचे डिटेल्स आणि सर्व माहिती मिळून जाईल. तुम्हाला गाडीची प्राईससुद्धा कमी जास्त याच्यामध्ये केले जाईल. त्याच नंबरवरती संपर्क करा. प्रत्येक गाडीच्या खाली वेगळे नंबर असू शकतात. तुम्ही नक्कीच व्हेरीफाय करून तुम्ही कॉल करू शकताय. मारुतीवाल्यांची Wagner गाडी आहे एलएक्सआयमध्ये. गाडीचा नंबर MH 09 BX 8158 number आहे. मॉडेल 2012चा आहे. पेट्रोल प्लस एलपीजीवरती आहे. कंपनी फिटेड असणार आहे याची. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. विथ मॅगव्हील गाडीला आहेत. गाडीला म्युझिक सिस्टम आहे. पॉवर स्टेअरिंग आहे. पॉवर विंडो आहे. गाडीला फुल एसीमध्ये आहे. कंपनी सीट कुशन गाडीला आहेत. सेंट्रल लॉक रिमोट सिस्टम आहे. स्मूथ इंजिनमध्ये गाडी आहे. 2,85,000 गाडीची प्राईस कोट केलेली आहे. कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे. 9518978500 नंबर आहे. नंबर मित्रांनो डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडेल तुम्ही कॉल करून सरांच्याकडून चौकशी करून घेऊ शकताय. यासोबतच मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन व्हिजिट केलं, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सोबत बेल आयकॉन प्रेस करा. अशाच पद्धती व्हिडिओ न चुकता डेली एक व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अल्टो गाडी आपल्याकडे आहे एलएक्सआयमध्ये. गाडीचा नंबर MH 09 BM 9754 number आहे. 2011चा मॉडेल आहे. फर्स्ट ओनरमध्ये. गाडीला चिल्ड एसी आहे. इन्शुरन्स गाडीला फुल आहे. रनिंग झालेलं आहे, 1 लाख किलोमीटर रनिंग झालेलं आहे. टायर गाडीचे गुड कंडिशनमध्ये आहे. तुम्ही बघू शकता, नीट अँड क्लिअरमध्ये. गाडीची प्राईस कोट केले 1,65,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर यांचा असणार आहे 9970159339 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडेल तुम्ही कॉल करून विचारून घेऊ शकता सरांच्याकडून डिटेल्स आणि गाडीमध्ये किती कमी केले जातील तुम्ही सर्व चौकशी करून घेऊ शकताय. मित्रांनो, अशा पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला रोज डेली सकाळी पाहायचे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. डेली रोज सकाळी 8 वाजता एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती न चुकता अपलोड केला जात असतो, तर नक्कीच चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. बेल आयकॉन प्रेस करा. अशाच पद्धती व्हिडिओ तुम्हाला डेली पाहायला भेटतील.
यासोबतच तुम्ही गाडींचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत असाल, तुमच्या सोयीसाठी आपण व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट केलेला आहे. त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्कीच तिथे जॉईन होऊ शकता. अजून तुम्हाला कोणत्या गाडीचा व्हिडिओ हवा असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा, तुमच्यापर्यंत त्या गाडीचा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न केला जाईल. बऱ्याच कमेंटनुसार आपण बरेच व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटून एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, टेक केअर.